कुठलाही म्हणायचं गुड मॉर्निंग म्हणल्याशिवाय आपला आनंद निर्मित होत नाही. तर आजचा आपला दहावीचा क्लास एकोणीसशे नव्याण्णव बॅच, तर त्या गेट टुगेदरचं आयोजन खरंच दोन वर्षापूर्वी चालू होतं, पण असा योग आज एक पर्व आला चांगला आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण आपले सर्व मित्र कंपनी कामाचा वेळ काढून कोणी कुठले क्षेत्र असतील कोणी कुठले क्षेत्र असतील मध्ये आले. खरंच त्या मित्रांना त्यांचा अभिमान आहे मला त्याचा. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आणि त्यांनी पण पाहुणे आपल्यासाठी वेळ काढला, त्याबद्दल मी त्यांना पण दिलगिरी व्यक्त करतो. आणि तसेच आमचे माजी प्राचार्य ते खरंच मागच्या दोन महिन्यापासून स्वतःचं शरीर हे सांभाळत किंवा एक आजारी असताना सुद्धा ते आपल्यापासून घर सोडून इथपर्यंत आले आणि इतका वेळ काढलाय, त्यांना बसायचं पण त्यांना त्रास होत असेल किंवा नको वाटत असेल पण इतकं जीवन त्यांना, तरी पण ते आपल्यासाठी आले. खरंच दादाचे मी मनापासून धन्यता मानतो. आणि सर्व आमचे गुरुजन वर्ग, मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सांगायला भरपूर असतं पण प्रत्येकाला बोलायचंय, म्हणून आयुष्यात आपल्या प्रथम जर स्थान असेल तर आपले आई वडील ज्यांनी आपला जन्म दिलाय, ते जन्म दिलेले आई वडील ज्यांनी आपला मोठा धरून शिकवलं. आणि दुसरे म्हणजे आपल्याला आयुष्य कसं जगायचं, आपण रस्त्यावर फिरायचं का आयुष्य आरामात एसीमध्ये बसायचं का आपण इमानाने हिंडायचं, हे आपल्याला ज्यांनी शिकवलं ते आपले संत गुरुजन वर्ग, त्या सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, त्यांना पण मी धन्यवाद मानतो. मित्रांनो, शाळा काय असती, घर घर आपलं माहित असतं, जन्म झालेलं माहित असतं, मामाचं गाव माहित असतं, आपलं सर्व काही नातेवाईक माहित असतं, पण शाळा काय असती ही शाळेमध्ये येऊन दहावी पर्यंत राहिल्याशिवाय कळत नाही. काय तर विषय असा होतो मित्रांनो, दहावी झाली आणि मला चार वर्ष स्वप्न पडायचं. तुम्ही म्हणता मी सांगू कुणाला, मी सांगत एखादा गावातला मित्र असेल कोणी असेल, आज आपण सर्वजण एकत्र आलो आणि मला सांगायचं योग आलाय की आतापर्यंत माझ्या मनात ठेवलं मी की दहावी झाल्यानंतर मला चार वर्ष सर स्वप्न पडायचे की मी शाळेत यायचो, बाका बसायचो, खोटं खेळायचो, करायचो. सत्य परिस्थिती का खोटं काही नाही, जे माणूस बोलतो ना ते मनातून बोलतं, वरून वरून बोलणं काही कामाचं नसतं. त्याच्यामुळं जास्त वेळ तर घेणार नाही पोरांनो. मित्रांनो, शहर गेट टुगेदर केलं, सर्वांचं लव डॉक्टरांचं, vijay shewale आणि सर्वांचं मनापासून धन्यवाद. कारण एवढं कसं घेतलंय, कारण वेळ काढणं, कामात वेळ काढणं सोपं नसतं. आपल्याला एक दिवस वेळ काढून यायचं ते म्हणते मला हे काम आहे ते काम आहे, सतत गैरहजर राहणारी माणसं गेट टुगेदर पण गैरहजर राहतं. शाळेमध्ये गैरहजर राहणारी पोरं गेट टुगेदरला पण लोक म्हणतात काय गेट टुगेदर म्हणजे काय. मित्रांनो, सोपं नसतं. तर मी काय म्हणतो, फक्त जसं आपण आपल्या धंद्यामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये जसं आपण अकाउंट बँक बॅलन्स सांभाळतो, आपला एक पैसे पडला की फक्त टपची का तर आपल्या अकाउंट पैसे गेले काय, आपले पैसे वाढले काय, तसं आपल्या शरीर आपल्या शरीर पण सांभाळा. कारण हे आतापर्यंत होतं ताकद होती अंगामध्ये, मस्त जोश होता, पण इथून पुढं खरं जीवन जगायचं म्हणून आपण अजून एक वेळेस जर तुमची इच्छा असेल तर अजून एक वेळेस आपण पन्नासाव्या वर्षी, साठ साठाव्या वर्षी जर आपण जगलो वाचलो तर आपण भेटूया परत. आणि नंतर मग अनुभव सांगा की माझं शरीर काय सांगत आहे, माझं शरीर काय करतंय. तर शरीर सांभाळा, अभ्यास करा, नियोजन घ्या, घरचं खा आणि व्यसनी होऊ नका, काय नका. ते म्हणतात की फिटर काहीतरी बोलायला लागलाय, कारण सध्या काळाची गरज आहे.
तुम्ही म्हणता मी काय बोलतोय, पण काळाची गरज आहे. त्याच्यामुळं तुम्हाला मी सल्ला द्यावा मित्रांनो, खरंच बरं का, आपलं आपण बऱ्याच सगळ्यातून वाचलोय आणि आज एकत्र भेटलोय, मला सार्थ अभिमान आहे. कारण हा टिंगल करण्याचा विषय नाही, परंतु सर्वांनी आपलं शरीर सांभाळा, व्यवस्थित राहा, लेकरं बाळ आपले, नाहीतर आपण इथून पुढे आता तुम्ही म्हणता की मी काय करू शकणार, आपण काही करू शकणार नाही, कारण आतापर्यंत आपण जे केलंय खूप झालं, इथून पुढे फक्त आपलं समाधान राहायचं, आनंद राहायचा, बस. धन्यवाद मला बोलायला संधी दिली गेट टुगेदर बद्दल. Thank you, thank you all of you.
केलंय. कारण जीवनात मी डॉक्टर झालो म्हणून यशस्वी का, वकील झालो म्हणून यशस्वी का, इंजिनियर झालो म्हणून यशस्वी का, एक मोठा बिझनेसमॅन झालो म्हणून यशस्वी का, तर नाही. मी खूप पैसा कमावला म्हणून यशस्वी का, नाही. तर मी येणाऱ्या काळात म्हणजे भविष्याच्या काळात जो कोणी निरोगी असेल ना तो सर्वात यशस्वी. निरोगी असेल तरच आपण पैशाचा त्या वापर करू शकतो, नाहीतर त्या निरोगी नसेल ना तर काहीच करू शकत नाही. तर पुढं लक्ष्मण शेळक्यांना विनंती करतो की त्यांनी पुढं.